Fashion designing मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इथे हा इथे ब्लाऊज पूर्ण कटिंग केलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला मागचा गळा टाकायचा आहे आणि याची बाही करायची आहे. कितीचा फर्मा घेतला होता तू? चोवीस चौतीसची कटिंग आहे ना? किती? बत्तीसची, चौतीसची आहे ना? हा चौतीसची कटिंग आहे,
चौतीसची घेतली, बत्तीस बत्तीसची वाटतं.
चौतीसचीच आहे ना? हा एक मिनिट, बत्तीसची घेतली, चौतीसची, चौ बत्तीसची आहे ना?
बत्तीसची आहे ताई. हम्म बत्तीसची आहे.
चालेल चालेल. बत्तीसचं माप आहे, बत्तीसच्या मापाचा गळा टाकायचा आहे आणि बाही कटिंग करायची आहे. आणि तो हा जो आहे हा फ्रंट कटिंग केला आणि याचा ही प्रिन्स कटोरी कटिंग केली आहे. याला अशी निशाण करायची हा, बरोबर. ही पण निशाण करायची आणि ही पण निशाण करायची असते.
हे असं असं करायचं का?
हा ही करायचं असतं.
हा, हे इथून अशी लाईन खिचायची.
हा इथून अशी जोडायची, त्याच्यामध्ये नव्हता पण तुला हे जोडायचं असतं, कारण इथं एक पॉईंट होता, इथं एक पॉईंट होता, आले. आणि इथे सुद्धा हे दीड इंचाची हे मार्किंग करायची असते, कारण ही आपली फिटिंगची लाईन असते ही वाली अशी.
हे लाईन फिटिंगची असते.
हा ह्या लाईन फिटिंगच्या आहेत, कारण असं पूर्ण स्टेप बाय स्टेप मार्किंग करायची. आणि ही लाईनिंग आहे ना अशी व्यवस्थित करायची, एक इंचाची टोटल असली पाहिजे, समजलं?
हे एक इंचची पाहिजे.
हम्म एक इंचाची असली पाहिजे. हम्म आता इथे काय करायचं आहे, इथे अर्धा इंच आपण बाही जॉईन करतो त्यासाठी, आणि इथे हा बाही जॉईन करायची आणि त्याचा दोन पॉईंट पन्नास म्हणजे अडीच इंच रेडी शोल्डर आणि झिरो पॉईंट पंचवीस शिलाईची जागा, समजलं?
गळा टाकायचा मग. हा, हे बाई पाहिजे करू.
म्हणजे बघा अडीच इंच हे आणि झिरो पॉईंट पंचवीस शिलाईची जागा आली एवढी, म्हणजे टोटल आपलं सव्वा तीन घेऊन घ्यायचं. हा सव्वा तीन घेऊन घ्यायचं.
इथून डायरेक्ट सव्वा तीन हम्म.
आता तुम्ही तुला थांब ना एक मिनिट, देते ना बघा टाकून. हा तर सव्वा तीन तुला डायरेक्ट नाही सांगितलं, कारण सव्वा तीन सांगितलं तू बोलली असती की सव्वा तीन कसं काय घेतलं. अर्धा इंच बाही जॉईन करायची, दोन पॉईंट पन्नास रेडी शोल्डर, झिरो पॉईंट पंचवीस हे शिलाई झालं. आणि इथून आता इथे आपल्याला हे पण बघ, हे तू कटिंग केला मागचा भाग, हा पण इथे असा नाही आला बरोबर, बघ एवढा याच्यामध्ये हे असं आलं, हे पण व्यवस्थित कापायचं. कशी झालं, हे सरळ कापायचं व्यवस्थित. आणि इथून पण असा चौरस असला पाहिजे, आला बरोबर. हा आता इथे हा ब्लाऊज आहे मापाचा आहे ना.
हम्म.
आता मापाचा हे मागची पट्टी किती आहे, एवढी आहे मागची पट्टी. आणि अर्धा इंच आपल्याला आपण कमरपट्टी जॉईन करतो त्यासाठी जागा सोडायची.
खालून ठेवलं. हा.
आणि हे पट्टी किती एवढी रेडी घ्यायची. आता एवढा भाग रेडी पाहिजे, एवढा रेडी आहे ना, म्हणजे हा रेडी झाला झिरो पॉईंट पंचवीस वरच्या बाजूने करायचा आणि इथून हा चौरस करायचा असा, हा झाला असा आणि हा झाला असा.
हम्म. हम्म.
मग कोणता टाकायचा गळा, हा मटका गळा.
मटका.
मग हे असं अर्धा इंच इथं आले शोल्डरची शिलाई आली.
हम्म.
हां, आता इथे मटका गळ्याचं मार्किंग करायचं आहे.
हम्म.
आता आपण दोरी इथे किती इंचावर राहतो, अडीच किंवा तीन इंचावर, तर पावणे तीन घेऊन घेऊ आपण.
अडीच इंच तीन.
अडीच किंवा पावणे तीन वरती आपण शिलाईपासून आपण इथे दोरी लावतो आणि ह्या बाजूने इथे अडीच इंच इथे एक निशाण करायचे. आता काय करायचं, इथे झिरो पॉईंट पंच्याहत्तर इथे निशाण करायचं, झिरो पॉईंट पंच्याहत्तर इथे निशाण करायचं. आपण अशी जर मार्किंग केली तर आपला आकार जो आहे गळ्याचा व्यवस्थित येतो. आता याला असा आकार द्यायचा, हम्म, असा आला आला ना एकाच वेळेस. म्हणजे इथून करायचं असं आणि इथून असं. जर वाटत असेल आपल्याला व्यवस्थित नाही आला तर पुन्हा अशी गोलाई अशी द्यायची. समजलं, बरोबर आहे ना? जर तुला मोजायचं असल्यास ब्लाऊजच्या मापाचा मोजून घ्यायचा आहे. असा ठेवायचा, शिलाई ते शिलाई अशी पकडायची आणि हा भाग असा पकडायचा आणि शिलाई ह्या शोल्डरच्या शिलाईला ह्या शिलाईवरती ठेवायचा. इथं इथून बघ असं झिरो पॉईंट पंचवीस बाहेर न करायचं. बघ हा आता हा मटका आहे, हा मोठा झालाय, हा एवढा आपल्याला एवढा मोठा झालाय ना, हा एक इंच एकूण एक इंच एकूण दोन इंच मोठा झालाय, तर आपल्याला लहान पाहिजे यापेक्षा असं पकडायचं, असं हलकासा आतमध्ये घ्यायचा आणि पुन्हा मोजायचा. बघायला आता बरोबर आला, समजलं ना एवढं? आता एवढं झाल्यानंतर याला कटिंग करायचं आणि इथं जे आहे अर्धा इंच सरळ घ्यायचं, समजलं ना? आता बघ कटिंग केल्यानंतर गळा कसा होईल, आला
हम्म.
आला ना बरोबर? आता हे निशाण इथे करून घ्यायचे. आता आपली बाही राहिली. आता तू इथे काल प्रॅक्टिस केलेली, पण इथं पुन्हा मी डबल करून सांगते.
हम्म.
अशी ठेवते जरा ह्या बाजूने करते. आता इथे चॉक कुठे दाबलं, चॉक नाही इथे इथे आपल्याला पहिले हे आपले किनारीची बाजू आहे ह्याची आली एक इंचा फोल्ड मारण्यासाठी.
कोणाला मग एक इंच. हम्म.
आता याच्यावरून शिकवते बाही.
आता बघ हे किती रेडी, एवढीच पाहिजे ना, एवढी रेडी आहे.
हम्म. हम्म.
फोल्ड मारण्याची जागा सोडून द्यायची, एवढी रेडी आहे. आणि अर्धा इंच आता इथं शिलाई आली, कटिंग अर्धा इंच वर घ्यायची.
हम्म.
नंतर खालच्या बाजूने हा भाग घ्यायचा, कारण कोणत्या कस्टमरला कसा हा भाग जेवढा आहे तेवढाच पाहिजे. इथून हा भाग मोजायचा असा, म्हणजे ह्या शिलाईपर्यंत मोजायचा, इथपर्यंत हा ना. असे एक निशाण करून द्यायचे. फोल्ड हा हे इथून हे हा जो भाग आहे ना इथचा, कारण एक इंच जागा सोडून द्यायची.
कुठून करायचं ते?
नंतर हा भाग जेवढा रेडी आहे तेवढा घ्यायचा. आता एवढा रेडी आहे, शिलाईची जागा हे आहे, समजलं.
हम्म.
आणि इथून
आपण ना याच्यामध्ये आपण नेहमी म्हणजे दोन घेता बुवा हे खालचं.
नेहमी दोन नाही घेत, नेहमी दोन नाही घेत.
इकडच्या साईडले दोन घेतले खाली दोन घेतले.
जर आता मापा मापाचं ब्लाऊज नसलं तर आपण दोन घेतो, पण कोणत्या कस्टमरला कसं असते, हा भाग ब्लाऊजचा जेवढा रेडी असतो ना तेवढाच पाहिजे.
हा. हा आणि असलं तर मग मोजायचं.
जसं आपण साडेचारचा किलो इथून गॅप हाईट घेतो आपण साडेतीनशे, म्हणजे अपर चेस्टचा डावा भाग घेतो, पण आपल्याला ह्या कस्टमरला हे जसं ब्लाऊज आहे तसंच पाहिजे, म्हणून अशा रीतीने घ्यायचं. आणि इथे हा भाग असा, हा भाग जेवढा रेडी आहे तेवढा घ्यायचा. आता इथे एक पॉईंट पंच्याहत्तर घ्यायचा, झिरो पॉईंट पंच्याहत्तर. आणि इथे काय करायचं, राऊंड घ्यायचा. आता बत्तीसचं माप आहे, हा तर किती राऊंड आला, सात होता ना राऊंड ब्लाऊजच्या याचा, हे सात घेतला आपण.
सात. सात सात.
एक पॉईंट पन्नास शिलाई मार्जिन सोडली, सोडली इथे.
हम्म.
आणि इथे आपण हे गोलाई घेतली आणि एक पॉईंट पन्नास शिलाई मार्जिन, आणि नंतर इथून ही गोलाई घ्यायची अशी झाली. आणि नंतर आपल्याजवळ ही स्केल आहेच, या स्केलने ही गोलाई द्यायची आणि ही झाली मागची आणि ही झाली समोरची.
हो हो.
अशा रीतीने आपल्याला ह्या ब्लाऊजच्या मापावरून बाही पूर्ण मार्किंग करायची आणि त्याला कटिंग करायची.
बाहेरची बाजू कटिंग करायची पहिले.
हम्म समजलं. आणि इथून असं भाग करायचा आणि हे वाला पूर्ण सरळ करायचं आणि इथे कटचे निशाण करायचे, इथे सुद्धा कटचे निशाण करायचे.
कटचे करायचे.
हा म्हणजे ते आपली तिथं फिटिंगची लाईन आहे ना ती. आणि हे दोन बाजू काढायच्या आणि ह्या दोन बाजूला हा समोरचा भाग आहे हे काढायचा. आणि हे जे निशाण आहेत असे, हे असे वाले हे करून घ्यायचे असे, समजलं.
इकडे करायचे.
आणि हे दीड इंचाचे हे सुद्धा मार्किंग करायचे आहे. आणि हे समोरची बाजू आहे असे निशाण करायचे, म्हणजे जेव्हा आपण बाही जॉईन करतो तेव्हा आपल्याला ओळखणे.
समोर.
आणि असेचे असे निशाण मागच्या बाजूने करून देतो.
इकडे मागे.
हा बस आता झालं आपला. आता तुझा आणि समोरचा गळा बाकी आहे ना, हा झाला, ही झाली बाही बत्तीसच्या मापाची, हा झाला प्रिन्सेस भाग, हा झाला मागचा भाग. आणि फ्रंट कुठे गेला असं पहिलं मोजून घ्यायचा, म्हणजे आपले सगळे पार्ट आहेत का इथे. आता बघ हा फ्रंट आहे, ह्याचा गळा केला आपण कटिंग झाला.
झालं.
आणि याचा हे सर्व कटिंग झालं. आता याचा कॅनव्हासचा गळा काढायचा आणि याच्या पट्ट्या ज्या आहेत, हम्म आता ह्या पट्ट्या आहेत आपल्या, याचा पट्ट्या काढायच्या किंवा कॅनव्हासचा गळा काढायचा आहे.
कॅनव्हासचा करायचा.
तर मग हा कपडा राहू द्यायचा आणि हा जो कपडा आहे असा उरलेला याच्यामध्ये आता आपण तीन इंचाची पट्टी करतो.
म्हणजे आपण बटन पट्टी लावतो ना, ती किती इंचाची असते?
हम्म. तीन इंच.
तीन इंचाची. ती पण आपल्याला कटिंग करून घ्यायची अशी. हे बघा, कमी आहे तीन इंच. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काढून घ्यायची आहे तीन इंचाची पट्टी. ही झाली बटन पट्टी. हा, हे पण आपल्याला नोटबुक मध्ये लिहून घ्यायचं, कदाचित नाही आठवण राहिले.
हम्म.
जोपर्यंत पूर्ण आपला ब्लाऊज वरती हात बसत नाही तोपर्यंत लिहून ठेवायचं. ही तीन इंचाची पट्टी झाली बटन पट्टी, है ना.
हा.
याचा फोटो काढून घ्यायचा, म्हणजे बटन पट्टी किती इंचाची घ्यायची, कमरपट्टी किती इंचाची घ्यायची. आता ही झाली बटन पट्टी.
कमरपट्टी ते तर अडीच इंचची राहते ना?
हम्म. आता काचपट्टी घ्यायची, ही सव्वा इंचाची असते, पण आता नवीन नवीन असलं तर दीड इंच घ्यायचं, कारण तुम्ही द-, शिलाईमध्ये कमी जास्त दाबता. ही सव्वा इंचाची, हे दीड इंचाची असते. ही किती इंचाची असते?
दीड.
दीड इंचाची, समजलं. आणि कमरपट्टी सुद्धा ही कोणती झाली? काचपट्टी झाली, म्हणजे आपली हुकपट्टी झाली, हुकपट्टी. हा
जे बटन लावायचे ना?
हा, ती बटन लावायची. ही बटन पट्टी झाली, ही बटन लावायची आहे. ही ते आपण आय करतो, हा आय करतो ती.
म्हणजे आय करतो त्या
आणि आपल्याला ही कमरपट्टी दीड इंचाची, ही पण कमरपट्टी दीड इंचाचीच घ्यायची. म्हणजे हे पूर्ण आपण लिहून घ्यायचं, नाही तर फोटो काढून घ्यायचा. हा, ही झाली कमरपट्टी किती? एक पॉईंट पन्नास. आणि अशा आपल्याला चार पाच पट्ट्या काढून घ्यायच्या कमरच्या मापाची, समजलं?
दीड दीड इंचाचे.
हा, दीड इंचाची, समजलं? बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.